नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पावसाची शक्यता. अतिपावसाने कापसाला कोंब. मराठवाड्याच्या मोसंबीला पसंती. पाचोडच्या बाजारपेठेत दररोज पाचशे टनची आवक. लातूर जिल्ह्याला अतिवृष्टीची भरपाई मंजूर. वारणाच्या जातिवंत म्हैस संवर्धन पैदास योजनेतून म्हशी वितरणास प्रारंभ. अमरावती जिल्ह्यात सोयाबीनला मिळेना हमीदर. सोलापूर जिल्ह्यात विमा कंपनीला पीक नुकसानीच्या सव्वा लाख पूर्वसूचना. खानदेशात पीक कर्ज वितरणात राष्ट्रीय बँका मागे. कपाशीच्या पिकात पातेगळ वाढली. ई पीक पाहणी अट रद्द करा, विरोधी पक्षांची मागणी. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजू शेट्टींचा मोठा धमाका, ऊस परिषदेचे करणार आयोजन. हरियाणात भाजपची हॅट्रिक हुकणार का? एक्झिट पोलमध्ये काँग्रेस वरचढ, राज्यात झाले सदुसष्ट टक्के मतदान. परतीचा पाऊस थांबायचं नावच घेईना. पावसामुळे खानदेशातील प्रमुख नद्या झाल्या प्रवाही. शिरूरमधील शेतकऱ्यांचे वादळ पावसामुळे पिकांचे नुकसान. अमरावती जिल्ह्यात कापूस सोयाबीन उत्पादकांना मिळाले शहाण्णव कोटीचे अर्थसहाय्य. सोयाबीनचा सरासरी दर चार हजाराच्या आत. कपाशीवरील रोगांच्या प्रादुर्भावाने वाढली चिंता. एकसष्ट हजार हेक्टरवरील लागवड बाधित होण्याची भीती. कोल्हापूर जिल्ह्यात विक्रमी पाऊस आणि नुकसान, पाच वर्षातील सर्वाधिक नोंद. सरकारचं पुन्हा एक मोठं गिफ्ट. मोठी बातमी, लाडक्या बहिणींना पुन्हा तीन हजार रुपये मिळण्यास सुरुवात. बँक खाते लगेच करा चेक. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.